आता वाजलेत 6 वाजलेत आणि टेम्परेचर बघा -1 मॅगीचा. अरे बाबा इकडे कुठं
आताच टाकले नवीन दुकान.
काय बोलता?
आनंद आमचा.
ओनर काय नाव?
कानोले कानोले.
काय?
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, गुड मॉर्निंग. कुल्लूमधला आजचा आपला दुसरा दिवस. काल आपण रिव्हर राफ्टिंग केली आणि रात्री DJ होता इथे आणि शेकोटी विकेटी केली ते आम्ही, म्हणजे बॉन्ड फायर काहीतरी बोलतात इथे, तर त्याची मी रेकॉर्डिंग नाही केली. आता डायरेक्ट सकाळी उठून मी ब्लॉग चालू करतो आहे. तर आज आपल्याला जायचं Manali ला. तिथे नाश्ता विष्टा करू आपण, निघू Manali ला. तुम्ही ब्लॉग बघत राहा. काल एवढी बेकार थंडी होती ना, हात एकदम सून पडलेले, मोबाईल बिबाईल एकदम गार झालते आणि ते टेंट आहेत मुलं, त्याच्यामुळं थंडी पण जास्त वाटत होती. -2 डिग्री टेम्परेचर गेलं होतं काल. आणि आता Manali ला रूम असतील तर तिथे जास्त थंडी जाणवणार नाही, म्हणजे इथल्यापेक्षा, कारण की इथे टेंट होते. चला आता बघूया Manali ला कसा काय आहे. चला ब्लॉग तुम्ही बघत राहा. फायनली पोचलेलोच मित्रांनो Manali ला आम्ही. हा बघा बर्फ आणि हा ओमकार. कसा वाटतं तुला Manali ला आलं?
एक नंबर. यहाँ से बात बनती है, यहाँ से बात बनती है.
किधर से? आणि तो बघा बर्फ. आणि इथं आपलं कुठेतरी हॉटेल आहे. चला आता हॉटेल जाऊन बघू आपण कसं आहे. ही आपली इथं बस लागलेली आहे.
दारू बिरू काय?
काय आता इथं थंडी जास्त आहे, मग थंडीसाठी उपाय का ओमकार?
दारू बिरू काय? हा, आता इथं दारू पिणार आपण क्लायमेट नुसार,
हा तू बोलणार ना, तुझं फिक्स आहे भाई.
कारण की ड्रिंक करत नाही आपण, पण इथं क्लायमेट असं आहे तर प्यायलाच लागतं.
<laughs> हा?
कंपल्सरी आहे इथं आपल्या हॉटेल पॅकेज मध्ये कंपल्सरी आहे.
भाई मी बिना पिता कंट्रोल करून दाखवू शकतो,
अरे पॅकेज मध्ये कंपल्सरी आहे आपला पिणं,
म्हणजे पॅकेज मध्ये आहे का मग प्यायला लागेल मग.
पॅकेज मध्ये कंपल्सरी आहे.
तो बघा बर्फ,
काय बोलतोस,
तो बघा स्प्रे.
काय सांगतोस?
<laughs> काय बोलू ना काय सांगू, तुम्ही तर टिंगल मांडली माझी. हे काय झाला? <laughs> कसं किकल देव तो?
आपले येत नाही.
आपलीच आहेत का?
हा
नाही. येऊ बघा बर्फ, पैसा वसूल. हॉटेलला जातानाच आम्हाला बर्फ लागलेला आहे. ग्रीपवाली कुठे आहेत आपली?
थांब, मला ग्रीप नाही,
माझा तरी कुठं ग्रीप आहे.
ग्रीप सगळ्यांनी
बर्फावर पहिल्यांदा चालतोय. हॉटेलला जातानाच बर्फ भेटला मला. हल्दीला स्प्रे मारतो तो स्प्रे बघा.
माझी बुट ग्रीप नाही तरी मला काय नाही होत.
बोलू नको.
गणेश मार्केटची बुट आणली तरी स्लिप नाही होत. बर्फच बर्फ.
जा उरडाचा.
भाई, I love बर्फ. मी आता याडा झालोय.
लाद्या घे.
पण काला झाला यार बर्फ, मजा नाही. वाव, यो हॉटेल आपला हाय का हॉटेल?
माझ्यापेक्षा महागा असेल ना.
यो असला ना भाई, पॅकेजवरला मी 5000 एक्स्ट्रा देईन.
काय सांगतो रे काय?
याला काय सांगतो की दुसरा.
अरे याची बुटं सटकतात. ए बघू, सोन दाखव, सोन दाखव.
ही 7000, 7000ची बुट आहेत का नक्की?
200-300 बुटं आणली ती.
<laughs>
तिचे 10 केली.
बाबा बाबा बाबा, इमोशनल डॅमेज.
अरे तुम्ही ब्लॉग केव्हा केव्हा तुम्ही बंद केला?
नाही, चालू आहे, चालू आहे. इथं पण बर्फ, बर्फच बर्फ. म्हणतात काय दाखव.
अरे याची बुट्टा बघ.
काही काय?
बघ, तू बोलतो आपण कधी घेऊच शकत नाही बुटा, म्हणजे बुटा 77,000चे बुट आहेत.
मग घेऊ शकतो तरी पण 7 लाखाचे असते.
मी कधी बोललो कधी नाही घेऊ शकत? तू का तू मला घेऊच शकत नाही ना?
<laughs>
तुझी सारखी अशी होती ना घेतलेली.
इथं पण बर्फ आहे.
घेऊ शकत नाही असं नाही.
चला, पोचलो. नको, 5000 जातील, नको.
5,000 ना होता तू.
चंदीगडला मूड अप झाला, 5000 कॅन्सल. हे भारी हॉटेल आहे. हॉटेल तर बाहेरचे आवडलंय आम्हाला. बघू आता आतमध्ये जाऊन कसं आहे.
हॉटेल सारखं हॉटेल.
हा.
अजून काय? दिखतंय. जागाच नाही बस, जागाच नाही.
काय? उभा राहू बाई, उभा राहू. हा आहे हॉटेलचा एंट्रन्स. चला, जेवण आलेलं आहे. काय काय आयटम जेवणामध्ये आहे?
चिकन आहे का ह्यो?
मटर पनीर आहे,
दिसतंय ना काय काय आहे तरी सांग.
खोडरबरची भाजी आहे ना, बटाटा आहे नाही, काय डाल आहे ना. मला तुझी काय वेगळा आहे का? सेम आहे, सेम आहे.
नाही, सेम आहे.
जेवून मस्त आता रूममध्ये आलो आहे. मग तुम्हाला रूम दाखवतोय. हे आहे आपली रूम. टडा.
एक 2 दिवसात एक बाई करून गेली तर.
आशिष भाई आधीच रूममध्ये येऊन सगळे रूममध्ये आले. हे आपली रूम. इथे आपल्याला 2 दिवस काढायचे आहेत ना रा?
ओके वाटते का?
ओके हिरो तू. आणि रूमचा वेव.
इथं थोडा थोडा बर्फ दिसतोय बघा. 7-8 दिवसापूर्वी बर्फ पडलेला ना, तो अजून इथं राहिलाय. आपल्याला Snowfall नाही बघायला भेटायचं, बर्फ भेटेल, सोलंग व्हॅलीला भेटेल. आता इथं मस्त आम्ही आराम करतो थोडा वेळ आणि फ्रेश होऊन आपल्याला आज मॉल रोडला जायचं आहे ना ओंकार? मॉल रोडला जायचं आहे. आणि कुठला दोन दोन कुठले तरी पॉईंट आहेत, ते खाली गेल्यावर आम्हाला समजतील, ते तुम्हाला सांगतो. चला तुम्ही ब्लॉग बघत राहा. Manali च्या मेन मार्केटमध्ये आलो होता आपण. आता आपल्याला काय काय बघायचं रे इथं ओंकार?
आता इथं मंदिर आहे.
बुद्ध विहार. आपल्याला आज बुद्ध विहार आणि काय रे ते या आहे ना तो हा गार्डन. गार्डन इथं काय, इथं कसलं तरी हा वन विहार म्हणून गार्डन आहे, तो बघायचा आहे. आणि त्यानंतर हा बघा मार्केट, ही कसला दिसतोय, ब्लर झाली व्हिडिओ अख्खी. कुठला एंट्रन्स? आलो मॉनेस्ट्रीमध्ये. बालायन नेनमाप्पा बुद्धिस्ट मॉनेस्ट्री आहे ही. आणि इथे स्नो आहे बघा. चला आतमध्ये जाऊन बघू कसे आहे. बुद्धिस्ट मॉनेस्ट्री बघून आता आपण मॉल रोडला आलो आहोत. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, हा आहे मॉल रोड Manali चा. इथे तुम्ही शॉपिंग करू शकता, तुम्हाला काय पाहिजे जॅकेट बिकेट थंडीसाठी. काय गिलगिट कॉर्नर, गिलगिट कॉर्नरला आहे तो. इथे तुम्ही थंडीची शॉपिंग करू शकता. का जॅकेट बिकेट सगळे इथं अवेलेबल आहेत.
मी तुम्हाला दुकानात जाऊन जॅकेट विकेटची प्राईस विचारून बघतो, कॉस्टली आहेत का आपल्या बजेटमध्ये बसतात का बघू. चला,
बजेटच्या बाहेर येतो सगळा.
बजेटच्या बाहेर आहे. आता वाजले 6 वाजलेत आणि टेम्परेचर बघा -1, म्हणजे कालोख झाल्यावर अजून जशी जशी रात्र होईल ना तसा टेम्परेचर अजून कमी होईल, थंडी वाढेल. आता काय वाटत नाही एवढा थंडी, -1 आहे उलर. जर रात्री आहे ना, रात्री जी डेंजर थंडी असते तिथं कुल्लूपेक्षा.
रास मागा इकडं काय घेऊ नका आल्यावर.
हा चष्माही आम्ही
100 रुपयाला घेतलेली.
अमृतसरला 100ला घेतली आणि इथं 250ला, 150 रुपयाचा फरक.
150ची मॅगी नाही गाव
जॅकेटचा प्राइस काढतो, जॅकेटचा
इथं आल्यावर 150ची मॅगी गाव.
150 ना 100ला आहे.
100ला आहे का मग ती मॅगी गाव.
हा टेम्पल आहे वाटतं. जाम पब्लिक आहे, जाम डेंजर. बर्फ साईडला काढलाय. 7-8 दिवसापूर्वी जाम म्हणजे खूप Snowfall झालता इथे, पण आज Snowfall नाही. मस्त थंड हवा आहे, चालू आहे. स्नोफॉलचे मुलं Manali फिरायला भेटत नव्हतं, पण आता Snowfall नाही तर आम्हाला पूर्ण Manali फिरायला भेटेल. उद्या आपल्याला सोलंग व्हॅले आहेत ना, सोलंग व्हॅले, अटल टनल हे 2 पॉईंट बघायचे आहेत उद्या, आणि हिडिंबा देवी टेम्पल बघायचं आहे उद्या. आज फक्त आपण मॉल रोड बघू कसा आहे, रूममध्ये जाऊ.
गल करिए पैराग्लाइडिंग।
मॉल रोडचा नाईट व्ह्यू बघा किती गर्दी आहे. आजची तारीख आहे 14 फेब्रुवारी आणि गर्दी बघा किती आहे, जाम गर्दी आहे मॉल रोडला. आशिष मॅगी घालला जातं का
हा चल ना.
इथे? बी इथं दुकान आहे मॅगीचा. अरे बाबा इकडे कुठं
हो आताच टाकले नवीन दुकान.
काय बोलता ओनर?
तेव्हा आणून आमचा
काय नाव?
कानोले कानोले.
काय आयुष्यभर काढवल्याची मॅगीच बनव तू.
अरे भाई एक बार तो देखो,
फिर से आएंगे.
फिर से नहीं आएंगे तुम, फिर से नहीं आएंगे, हमारा ऐसा जलवा है.
कितने का है, कितने का है?
फुकट 60 रुपए.
60 रुपए. उधर भाई 100 में मिल रहा है भाई, इतना सस्ता कैसे बेचते हो भाई?
तुम्हें
उधर आप आगे.
हमारा एक बार खाओ कभी नहीं आएंगे, एक बार.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र,
चलो
जय मराठा.
वो ऐसा करना भाई, थोड़ा भाई इन दोनों का भी मूड बना देना.
धन्यवाद.
<laughs> हॉटेल पे जाके बनाएगा.
ओके.
ये बोलो जय बंगाल.
जय बंगा.
ये देखो भाई,
ही तिथे फोर व्हीलर फसली. यो बाई इथं रिक्षा घेऊन आलाय 4x4.